न्याय राज्यमंत्री दिलीप kamble यांच्यावरती न्यायालयानं आदेश देऊन एफ आय आर त्या ठिकाणी नोंदवायला सांगितलेला आहे, गुन्हा नोंदवायला सांगितलेला आहे. औरंगाबादच्या सिडको पोलीस ठाण्यामध्ये आज महाराष्ट्राच्या एका मंत्र्यावरती एफ आय आर नोंदवला गेलेला आहे आणि गुन्हा नोंदवला गेलेला आहे. या संदर्भामध्ये तो गुन्हा काय आहे, जी कलम आहे ती कलम जर आपण पाहिली तर चारशे वीस, चारशे एकाहत्तर, एकच सेकंद, सगळी कलम आपल्याला वाचून दाखवतो. एकशे वीस ब, चारशे सहा, चौतीस, म्हणजे या कलमांच्या अन्वये राज्याच्या एका मंत्र्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे. आणि ज्या वेळेला ह्या वस्तुस्थितीकडे जी जो गुन्हा घडला त्याची जर पार्श्वभूमी पाहिली आणि त्याचं वर्णन पाहिल्यानंतर तर सगळ्या महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेची त्या ठिकाणी झोप उडून जाईल. त्याचं कारण आहे की हा देश राज्याचा एक मंत्री दारूच्या दुकान देण्याकरता, त्याचा परवाना देण्याकरता लाच मागताना त्या ठिकाणी आढळला आहे. तशा तऱ्हेची तक्रार झालेली आहे. आणि गंभीर बाब ही आहे की ही फिर्यादीच्या तक्रारीवरती न्यायालयानं आदेश देऊन यांच्यावरती गुन्हा नोंदवायला सांगितलेला आहे. आणि हा गुन्हा इतका गंभीर आहे की ज्या फिर्यादीच्या म्हणण्यानुसार दोन हजार पंधराच्या डिसेंबर महिन्यापासून दिलीप kamble स्वतः या गुन्ह्यामध्ये सहभागी होते. त्यांच्या हस्तक जे आहेत दयानंद वळंजे, दिलीप काळभोर यांनी फिर्यादीच्या बरोबर संपर्क साधला होता त्यांच्या हस्तकाने, आणि स्पेन्सर कंपनीचं लायसन्स हे तुम्हाला मिळवून देतो याकरता जवळपास सव्वा दोन कोटी रुपयांची लाच मागितली गेली. चार वेळा दिलीप कांबळेच्या बंगल्यावर बैठक झाली. दिलीप kamble स्वतः याच्यामध्ये बोललेले आहेत. साठ लाख रुपये आणि ऐंशी लाख रुपये दोन इन्स्टॉलमेंट मध्ये दिले गेलेले आहेत. त्या स्पेन्सर कंपनीमध्ये.